अनिल बाबर यांचे कट्टर विरोधक मानले जाणारे सदाशिव पाटील यांनी अनिल बाबर यांना श्रद्धांजली वाहिली. अनिल बाबर यांच्या जाण्याने सांगली जिल्ह्याचे राजकीय पोकळी निर्माण झाली आहे अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. तालुक्यातील विकासामध्ये अनिल बाबर यांचं मोठं योगदान आहे असंही सदाशिव पाटील यांनी सांगितलं. मतदारसंघात पाणी पोहोचवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू असं मत सदाशिव पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं.
सरपंचपासून आमदारपर्यंत गेली 50 वर्षे सक्रिय राजकारणामध्ये राहून मतदारसंघ आणि आपल्या सांगली जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी अहोरात्र झटणार अशा प्रकारचं सिनियर वरिष्ठ नेतृत्व म्हणून अनिलबाबा बाबर यांच्याकडे पाहिलं जात होतं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये किंबहुना राजकारणाच्या पलीकडे जाऊन विधायक कामामध्ये राज्याच्या या निमित्तानं नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळाली आणि हे सर्व करत असताना गटतट बाजूला ठेवून कोणावरही वैयक्तिक आकस न ठेवता, किंबहुना आम्ही विरोधक जरी असलो तरीसुद्धा कौटुंबिक किंवा वैयक्तिक अशा प्रकारची कसलीही टीका न करता आपल्या आपल्या कामामध्ये ज्याने त्याने मग्न राहावं आणि जनतेच्या विकासाचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये आणण्यामध्येच कार्यरत राहावं अशा प्रकारचे विचारसरणी ठेवणारे नेतृत्व आज आपल्यातून हरपून गेलेलं आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी अत्यंत दुःखदपणे सांगावंसं वाटतं की या निमित्तानं या मतदारसंघाचे जास्तीत जास्त त्यात पाणी योजनांच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाला या निमित्ताने खीळ बसती का काय अशा प्रकारची परिस्थिती या निमित्ताने निर्माण झालेली आहे. मी खरं सांगायचं झालं तर त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या या सगळ्या योजनांना मूर्त स्वरूप देण्यामध्ये सर्वच अधिकारी, सर्वच लोकप्रतिनिधी यांनी सक्रिय होऊन पुढील काळामध्ये त्या सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेणं हे त्यांना खरं म्हणजे श्रद्धांजली ठरेल. एक विधायक स्वरूपाचं राजकारण करणारं व्यक्तिमत्व जात असताना आज सांगली जिल्ह्यामध्ये वरिष्ठ राजकारण्यांची कमतरता होऊ लागलेली आहे. अनेक वरिष्ठ नेते या सांगली जिल्ह्यामधून आज निघून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या तरुण पिढींच्या समोर आदर्शवत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, तेही काळानं आज आपल्याकडून हिरावून घेतलेलं आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मिळून त्यांच्या विचारांना पुढे जाणं नेणं आणि या आत्तापर्यंतच्या केलेल्या अपूर्ण कामाला न्याय देण्याची भूमिका सर्वच लोकप्रतिनिधींनी घेणं मला या ठिकाणी इष्ट वाटतं. आम्ही आमच्या संस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो. हुतात्मा चिरशांती लाभावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.